तर नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आज आहे नागपंचमी. नागपंचमी म्हटलं की पुरणपोळीचा बेत असतो. तर पुरणपोळीचा बेत म्हटलं तर कटाची आमटी प्रत्येकांच्या घरात आणि प्रत्येकांना आवडीची अशी ती कटाची आमटी आहे. तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागांमध्ये बनवली जाते. आज आम्ही आमच्या पद्धतीने कशी बनवतो, अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होते. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. खूप छान आणि झणझणीत अशी कटाची आमटी तयार होते. तर या ठिकाणी बघू शकता आपण डाळ शिजवून घेतो प्रथम. या ठिकाणी डाळ शिजलेली आहे व त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालून त्याला छान असं उकळून घेतलेलं आहे पाच ते दहा मिनटं, बघू शकता. तर अशा पद्धतीने याला आम्ही येळप म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून नक्की सांगा. तर याला आपण गाळून घेणार आहोत, बघू शकता अशा पद्धतीने. तर सर्व असंच गाळून घेऊयात. या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित असं सर्व गाळून घेतलेलं आहे व या डाळीपासून आपण पुरण बनवतो. तर बघू शकता छान असं येळप निघालेलं आहे, घट्ट असं. तर यामध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी अजून घालणार आहोत, आमटी किती बनवायची आहे त्या हिशोबाने. तर आमटीसाठी काही वाटण आपण बनवणार आहोत. लसूण, जिरे, खोबरे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ओला नारळ होता तो फोडून त्याचे काप करून बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. यासाठी मी कांदा आणि खोबरं छान भाजून देखील मी याचं वाटण करते, पण आज मी अशा पद्धतीने बनवणार आहेत. जे बारीक करून घेतलेलं आहे ते आपण त्या येळपमध्येच घालणार आहोत. खूप छान टेस्ट येते याने, असं तुम्ही नक्की करून बघा. व चटणी देखील यामध्येच घालायची. बघू शकता एक दोन चमचे मी इतकी चटणी यातच घातलेली आहे. हे मिक्स करून घेऊयात व याची फोडणी करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही, बघू शकता. तर या ठिकाणी फोडणीसाठी मी गरजेनुसार तेल घेतलेलं आहे. जरासं जास्त तेल घ्यायचं, कटाची आमटी म्हटलं की लक्षात येतच, थोडंसं जास्त तेल वापरायचं. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान तडतडून घ्यायची, खमंग असा त्याचा वास सुटला पाहिजे सगळ्या घरभर. तर या ठिकाणी बघू शकता जिरे मोहरी भाजत आहेत व्यवस्थित असे. मोहरी छान अशी फुटली पाहिजे, मस्त असा खमंग वास येतो बघू शकता. तर त्यामध्येच आपण ठेचलेला लसूण देखील टाकणार आहोत. ठेचलेला लसूण नक्की टाका एक्स्ट्राचा, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आम्ही अशा पद्धतीनेच बनवतो, यामुळे अजून खमंग अशी आपली आमटी तयार होते. बघू शकता लसूण देखील छान भाजला की त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता भाजून घ्यायचा व त्यामध्ये अजून थोडीशी आपण कट छान येण्यासाठी अर्धा चमचा इतकी चटणी घालणार आहोत. चटणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, चटणी नाही घातली तरी देखील कट छानच येणार आहे, पण तरी देखील आपण थोडीशी चटणी टाकणार आहोत. चटणी देखील तेलामध्ये भाजून घेऊयात व थोडीशी हळद देखील टाकायची व त्यामध्ये जे येळप आपण काढून घेतलेलं ते सर्व घालणार आहोत, बघू शकता.
व अजून थोडीशी मला दाटसर वाटते तर त्यामध्येच मी अजून थोडं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात व चवीनुसार मीठ घालायचं. बघू शकता किती सोपी आहे ना रेसिपी, वेगळं असं काही लागलेलं नाही आणि पटकन अशी तयार झालेली आहे. बघू शकता. तर याला एक उकळी काढून घेणार आहोत. उकळी कोण कोण काढत नाही, जेवताना गरम करतात, पण आपण उकळी काढणार आहोत. बघू शकता. व बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. बघू शकता आत्ताच किती छान कट आलेला आहे. तर या ठिकाणी याला असंच एखादभर मिनिट आपण ठेवणार आहोत आणि जेवताना छान अशी खळखळून उकळून घ्या. त्यामुळे आमटी दोन दिवस अगदी निवांत राहते किंवा त्याच्यापेक्षाही छान दोन ते तीन दिवस आरामात राहते. तर बघू शकता या ठिकाणी आपली कटाची आमटी बनवून तयार आहे. गरम गरम पोळी आणि हा बेत खूप छान लागतो किंवा शिळी झाली तरी भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर आजची सोपी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी राहा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाबा.